आमचा तालुका बिबटेमुक्त करा, सत्यजित तांबे, जयश्री थोरात उतरले रस्त्यावर. संगमनेरमध्ये जनआक्रोश मोर्चा. संगमनेर तालुक्यात बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यांच्या विरोधात जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले होते. शहरासह तालुक्यातील विविध गावातील नागरिक, शेतकरी, महिला आणि युवक मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी झाले होते. हा मोर्चा थेट संगमनेर प्रांताधिकारी कार्यालयावर धडकला. मोर्चात आमदार सत्यजित तांबे आणि जयश्री थोरात यांनी सहभाग घेतला. गेल्या काही महिन्यात बिबट्यांच्या हल्ल्यात अनेक निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला असल्याचा संताप मोर्चेकऱ्यांनी व्यक्त केला. बिबट्यांच्या वाढत्या दहशतीमुळे शेतकरी रात्री शेतात जाण्यास घाबरत असून नागरिकांचे जगणे मुश्किल झाले आहे. विशेषतः शाळकरी मुलांवर बिबट्यांचे हल्ले वाढले असल्याने पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. परिस्थितीमुळे संगमनेर तालुक्यातील अनेक गावांमध्ये रात्रीच्या वेळेस नागरिकांनी घराबाहेर निघणे बंद केले आहे. मोर्चेकऱ्यांनी प्रशासनाकडे संगमनेर तालुका बिबटेमुक्त करा अशी मागणी केली आहे. प्रांताधिकारी कार्यालयासमोर एकवटलेल्या नागरिकांनी वनविभाग आणि प्रशासनाने तात्काळ ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी केलेली आहे.
की आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा नातू आणि आमच्या शालिनीताई विखे या शेतामध्ये जेवण करत असताना तिथे बिबट्या येऊन गेला होता. तुम्ही कदाचित वाचला असेल ते. बिबट्या काय गरीब श्रीमंत मोठा छोटा पाहून येत नाही. बिबट्या कोणाकडे येऊ शकतो, कोणाचं ज्याचं नशीब चांगलं असेल तिथून वाचतात. परंतु बिचारा याचा पोरगा दारातून घेऊन गेला, 6 वर्षाचा पोरगा. आणि जर या प्रशासनाला जर एवढी नसेल तर इथून एकही माणूस हलणार नाही. आणि डीवायएसपी साहेब जाऊन सांगा त्या प्रांताधिकाऱ्यांना, ही पद्धत चालत नाही. काय झालंय, तुम्हाला गोड बोलणाऱ्यांची सवयच राहिली नाही. प्रशासनाला PI DYSP तुम्हाला वाकड्यातच बोलणाऱ्याची सवय झालेली आहे. त्याच्यावर तुमच्या ते सॉफ्टवेअरमध्ये ती सिस्टीमच अशी झाली की वाकडं बोलल्याशिवाय तुम्ही ऐकतच नाही. आम्ही एवढं प्रेमाने बोलतोय तरी तुम्हाला कळतच नाहीये. आमची चूक आहे बा. आम्ही आमच्या तालुक्यात बाळासाहेब थोरातांचे संस्कार हे अधिकाऱ्यांशी चांगले वागा, चांगले बोला, ही आमची चूक आहे. ही आमची चूक वाटते आम्हाला. तुम्ही हातावर हात घालून तिथे उभे केव्हाचे ACF हे बघा, ते वन खात्याचे अधिकारी आहेत. शासनाचा प्रतिनिधी कोण येतं? शासनाचा प्रतिनिधी कोण आहे? त्यांनी खाली यावं. हे शेखर. पण हे काय, हे बघा, हे जर राजकीय पक्षाचं आंदोलन असतं, याच्यात आमचे वैयक्तिक काही स्वार्थ असते, आम्ही समजू शकतो. अहो त्याचे वडील आलेले मुलाचे, एवढे तर सहानुभूती ठेवा.
Bureau report, SBN Marathi, Sangamner.